11. तीन बाजू दिले असता त्रिकोण काढणे. प्रश्न: 5 सेंटीमीटर, 7 सेंटीमीटर आणि 4 सेंटीमीटर बाजू असणारा त्रिकोण काढा. पहिल्या प्रथम जी मोठी बाजू आहे ती आपण अगोदर काढायची, 7 सेंटीमीटर. ती आपण पायासाठी घेतलेली आहे. तिला नाव द्या बी आणि सी, 7 सेंटीमीटर. नंतर कंपॉसमध्ये 5 सेंटीमीटर अंतर घ्यायचं आहे आणि कंपॉस बी बिंदूवर ठेवायचा आहे आणि बीमधून त्या रेषेच्या वर एक कंस करायचा आहे. नंतर कंपॉसमध्ये तिसऱ्या बाजूचं 4 सेंटीमीटर या अंतर घ्यायचं आहे आणि कंपॉस सी बिंदूवर ठेवून त्या कंसाला छेदायचं आहे. अशा पद्धतीने दोन कंस जिथं छेदली त्या ठिकाणी ए नाव द्यायचं आहे. AB आणि AC जोडली की आपला हा त्रिकोण तयार होईल. अशा पद्धतीने हे बिंदू जोडताना अगदी तंतोतंत जोडल्यानंतर आपली कोणतीही कृती चुकत नाही. त्याला आपण नावे द्यायचे आहेत बाजूचे मापाचं आणि ABC.